डॉ ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन अर्थात DMFने खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सहकार्याने कौशल्य विकास आणि सामाजिक उपक्रमाद्वारे युवक आणि महिलांना सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून महर्षी वाल्मिकी ग्रंथालय, नेहरू गार्डन, खडकी आंतरराष्ट्रीय उत्कृष्टता केंद्राचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी माननीय ब्रिगेडियर परमजित सिंह ज्योती, VSM, अध्यक्ष, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, सल्लागार, राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ, नवी दिल्ली, माजी सचिव, परराष्ट्र व्यवहार मंत्रालय, भारत सरकार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे CEO Shrimati Meenakshi P Lohia आणि खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामांकित सदस्य अभय सावंत, ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त, पुणे महानगरपालिका व रियाज लाला पिरजादे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाबाबत बोलताना डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे म्हणाले,
Today I am delighted that we are having, with the collaboration, with the cooperation and support of Khadki Cantonment Board, the beginning of Skill Development Center, a center of excellence for international placement and training and skilling for Indian citizens from all over India. The inaugural was held and we also have already begun our training courses in digital marketing and other areas. Over a period of time, as you know, there is a huge skill gap and shortage of manpower in the entire developed world. So we would like to do Pune, we would like to create Pune as the hub for human resource capital that goes all over the world. So with the help of Cantonment Board, Dr. D.M. Mule Foundation and other organizations, educational institutions, universities, government organizations, we will take help of all of them to empower our youth and skill them, train them to take jobs both in India as well as in overseas countries. So this will become eventually, hope, a national hub for skilling youth of India. Thank you.
Valmiki ग्रंथालयाअंतर्गत डॉक्टर मुळे फाउंडेशन कोलॅबरेशननी आपण आज स्किल डेव्हलपमेंटचा एक कार्यक्रम चालू सेंटर चालू केलेलं आहे. सेंटरचा मुख्य उद्देश आहे की खडकीतल्या शेवटच्या घटकाच्या लोकांना व्यावसायिक प्रशिक्षण मिळावं आणि त्यांना रोजगाराची गॅरंटी, म्हणजे स्किलबरोबर रोजगारही त्यांना मिळायला हवं. हा एक चांगला उपक्रम चालू केलेला आहे आम्ही. खालच्या लोकांना, म्हणजे आर्थिक दुर्बल घटकाच्या लोकांना आम्ही मोफत प्रशिक्षण देतो आहे. आत्ता 3 ते 4 कोर्स आम्ही चालू केलेत. भविष्यात अजून ह्याच्या कोर्स वाढवायचं आमचं हे आहे. त्याचबरोबर आम्हाला MPSC, UPSCच्या विद्यार्थ्यांची पण तयारी इथं तयार करून घ्यायची आहे. तर मी मुळे फाउंडेशनचं आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि सर्व खडकीकरांनी याचा लाभ घ्यावा, इवन पुण्यातल्या सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.